कार पलटी झाल्याने एक जण जागीच ठार. गंगाखेड गंगाखेड परळी रस्त्यावर भरधाव वेगातील कार पलटी झाल्याने एक जण जागीच ठार व दोघे किरकोळ जखमी झाल्याची घटना रविवारी दोन फेब्रुवारी रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास घडली. गंगाखेड परळी रस्त्यावर शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर घडली. नागोराव कडाची दंडवते असं मयत इस्माचे नाव आहे. परळी रस्त्याने परळी रस्त्याने गंगाखेड शहराकडे भरधाव वेगात येणारी कार क्रमांक एम एच त्रेचाळीस डी शहाण्णव एक्क्याण्णव ही गंगाखेड शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर सुरळवाडी पाटी परिसरात येताच चालकाला डुलकी लागल्याने रस्त्याच्या कडेला गेली. पलटी झालेली कार उभी करून जखमींना बाहेर काढले गेले. पाच पलट्या घेत कार अपघातग्रस्त झाली. याच मार्गावर रात्री गस्तीवर असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, पोलीस नाईक सुग्रीव सावंत यांनी घटनास्थळी धाव घेत रस्त्यावरून ये जा करणारी वाहने थांबवत त्यातील प्रवाशांच्या मदतीने पलटी झालेली कार उभी करून जखमींना बाहेर काढून खासगी रुग्णवाहिका चालक रावण भालेराव, एकशे आठचे चालक विष्णू होरे यांच्या वाहनातून नागोराव कडाजी दंडवटे वय एकोणपन्नास वर्ष, राधाकिशन कडाजी दंडवटे वय चाळीस वर्ष राहणार माहतपुरी व मुंजाजी कारभारी आळसे वय एकोणचाळीस वर्ष राहणार शेळगाव तालुका सोनपेठ यांना उपचारासाठी गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिल्पा टाके, परिचारिका सुमेधा नागरजोगे, अंकिता कदम, गोविंद वडजे आदींनी त्यांच्यावर प्रथम उपचार करून नागोराव कडाजी दंडवटे वय एकोणपन्नास वर्ष राहणार महातपुरी तालुका गंगाखेड यांना मयत घोषित केले. या प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. Dhumakul Maharashtra News नेटवर्क प्रतिनिधी अनिल साळवे, गंगाखेड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.